नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकींच्या निमित्तानं कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ दीपाली विनोद कोराणे वहिनी आणि पंचायत समितीला शिवसेनेचे तालुका प्रमुख श्री आनंदा शेट्टी हे उमेदवार उभे आहेत. खर तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक पाहता किंबहुना वेगवेगळ्या तंत्रांना दबाव देऊन एक काहीतरी वेगळा पायंडा पाडायचा जो काय सत्ताधिकाऱ्यांचा प्रयत्न चालू आहे, आज हा प्रतिसाद पाहता मी आत्मविश्वासाने सांगतो की आमच्या या महाविकास आघाडीचे उमेदवार हे निश्चित चांगल्या मताने निवडून येतील. कोरोचीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक नवीन पर्व या निमित्तानं सुरू होईल आणि मी या आपल्या वार्ताहरांच्या निमित्ताने या तमाम कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की महाविकास आघाडीच्या माझ्या सगळ्या उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने विजयी करावं आणि सभागृहात पाठवावं.